नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सारखं सरकारवरच अवलंबून राहून आपला विकास व्हावा ही धारणाच चुकीची आहे असं आता सर्वांचंच मत पडत चाललं आहे. कारण धोरणं मंत्रालयात ठरणार, त्याच्यानंतर ती त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा पातळीवरील यंत्रणा त्यांच्या परीनं काय करायचं हे ठरवणार आणि मग तिथून पुढं आपल्या परिसरातील विकासाची गंगा कोणत्या दिशेनं वाहणार आणि कसा विकास होणार हे ठरत असतं. त्यामुळे यासाठी हेच त्याला जरा फाटा देणं आपल्या सर्वांचं पण काम आहे. त्यासाठी आपण आपल्या परिसरात नेमकं आपण काय करू शकतो, आपल्या परिसरात कशाला वाव मिळू शकेल, त्यासाठी आपल्याकडं तसं ते <clears throat> प्रशिक्षित असं मनुष्यबळ उपलब्ध होईल का, ते करता येईल का, त्यासाठी काय करावं लागेल, याचा ज्यावेळेस आपण विचार करू त्यावेळेस मग आपण आपल्या परिसराचा अगदी भरभरून विकास करू शकू आणि आपलं कर्मदरिद्रीपणा कमी नष्ट होण्यास पण ती मदत होईल हे नक्की. आता पहा, उमरगा हे धाराशिव जिल्ह्यातील एका टोकाचं तालुक्याचं ठिकाण, मात्र टोकाचं असलं तरी ते पुणे ते हैदराबाद आणि लातूर ते गुलबर्गा या दोन राष्ट्रीय महामार्गाच्या याच्यावर वसलेलं गाव आहे. जवळपास 60-70 हजाराच्या पुढं लोकसंख्या असलेल्या या गावात शैक्षणिक सुविधांसाठी पण वातावरण योग्य असं आहे. आणि त्याचबरोबरीनं एकदम कडेला कोपऱ्यात असलेलं आणि डोंगराळ असा भागातला हा परिसर, यामुळं इथं लोकांना सुखसुविधा मिळणं हे गरजेचं आहे. त्यातही आरोग्याच्या सुविधा मिळणं हे जास्त गरजेचं आहे, हे तेवढंच खरं. हे ओळखूनच मग प्रारंभी डॉक्टर पतंगे, महाजन, शेंडगे यांनी इथं रुग्णालय स्थापन केले.
त्या काळी असं <clears throat> वैद्यकीय क्षेत्रात पण फार असं हे झालेलं नव्हतं, पण त्यांनी त्यांच्या परीनं ती चाल उभी केली आणि आज पण ती चालत आहेत. शेंडगेंनी तर आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात पण पदार्पण केलं आहे. शेंडग्यांची इंग्रजी माध्यमांच्या माध्यम शाळा, त्याचबरोबर महाविद्यालय आणि आता तर आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय पण शेंडगेंच्या संस्थेमार्फत उमरग्यात सुरू झालं आहे. पतंगेंही त्यांच्या रुग्णालयात आता बदल करत चाललेले आहेत. त्यांनी त्यांचं रुग्णालय पण मल्टी स्पेशालिटी रुग्णालय केलं आहे. अशी असंख्य रुग्णालय आता उमरग्यात उभा राहत आहे. कारण का तर इकडं <clears throat> Humnabad जिल्ह्यातील बसव कल्याण आणि एक दोन जे उमरगा तालुक्याला लागून असलेले कर्नाटकाच्या त्या हुमनाबाद जिल्ह्यातील तालुक्यातील गावं, निलंग्याचा कासार शिरसी आणि ह्या परिसरातला भाग, लोहाऱ्याचंही आहे, इकडं तुळजापूरचा <clears throat> जळकोट आदी भागात याच्यातला भाग, अक्कलकोटचा मुरुमच्या नजीकचा भाग, तर इकडं गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद आणि त्या भाग परिसर ह्याच्यातली कर्नाटकातली गावं यांना आरोग्य, कोणी आजारी वगैरे पडलं तर आरोग्याच्या दृष्टीनं ते उमरग्याला धाव घेतात. आणि उमरग्यात मग जे काही सुविधा उपलब्ध आहे त्या ह्याच्यातून तेथील वैद्यकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी त्यांच्यावर उपचार करते आणि त्यांच्या हाताच्या बाहेरचे उपचार असतील तर मग त्यांना सोलापूर किंवा इकडं हैदराबाद किंवा लातूर किंवा धाराशिवचं सिव्हिल किंवा आत्ता नवीन सुरू झालेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इकडं रेफर करत असतं. आणि याच्यातून मग ते हे करत असतं. तेथील कर्नाटकातला भाग असो किंवा धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील उमरगा नजीकचा जो काही भाग असो, इथं वाहतुकीची साधनं आता उपलब्ध आहे. सर्वत्र रस्ता मार्ग उमरगा जोडले गेलेला आहे. त्यामुळं आता उमरगेकरांची, त्यातही उमरग्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले, माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, विद्यमान आमदार प्रवीण स्वामी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाबा उर्फ केशव पाटील, माजी मंत्री बसवराज पाटील आदी मंडळी एकत्र बसून आपल्या परिसराला मेडिकल हब कसं बनवता येईल या दृष्टीनं हे करणं गरजेचं आहे. तसं झालं तर याच्या आसपास जवळपास जी काही 7 ते 10 लाखाच्या आसपासची लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येला आरोग्यदृष्टीनं योग्य ते सुविधा उपलब्ध होतील यासाठी करता येईल. मग यात काय होऊ शकेल? मल्टी स्पेशालिटी रुग्णालय उभा करण्यासाठी जसं की अजित शिंदे, अनंत मुसळे वगैरे आदींनी एकत्र येत साई मल्टी स्पेशालिटी उभं केलं आहे. तिकडं ओम मल्टी स्पेशालिटीवाले आहे, शेंडगेंचं आहे, बाकी इतर हे आहेत. अशा नवीन जे नवीन वैद्यकीय शिक्षण घेणारे तरुण मुलं आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रात ते स्पेशालिस्टीचं शिक्षण घेत आहेत, त्यांना प्रोत्साहन देत त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातील वेगवेगळ्या आजारावर उपचार करणारी आणि अगदी हमखास रुग्ण बरा होईल यासाठी प्रयत्न करणाऱ्या अशा मंडळींना प्रोत्साहन देत रुग्णालय उभा करायला मदत केली पाहिजे. त्यांच्यासाठी वित्तीय संस्थांना शी चर्चा करून त्यांना वित्तीय सहाय्य पण मिळवून देण्यास प्रयत्न केले पाहिजे. त्याचबरोबर मग मेडिकलची दुकानं असोत किंवा सलाईन किंवा इतर काही टॅबलेट वगैरे त्याची निर्मितीचे कारखाने, छोटे उद्योग या भागात कसे उभे राहतील यासाठी प्रयत्न केले तर उमरगा आहे मेडिकल हब म्हणून उभा राहू शकतं. आणि <clears throat> यासाठी तेथीलच उमरगा आणि परिसरातील तरुण राजकीय मंडळी यांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला पाहिजेत. मग त्यात भाजपचे चालुक्य असोत, कैलास शिंदे असोत, प्रशांत कोथळीकर वगैरे सारखी नवीन विचारांची मंडळी असो, काँग्रेसची तेथील मंडळी असो, सुरेश बिराजदार असो, या मंडळीने हे पुढं होऊन पुढं केलं पाहिजे आणि ते त्यांनी केलं तर लवकरच हे शक्य होईल आणि मग येथील जनतेचं आरोग्यही सुधारेल आणि त्याचबरोबर आर्थिक सुधारणा पण होईल असं वाटतं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.